बीड जिल्ह्यातील परळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेवकाची हत्या केला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परळीच्या ओव्हरब्रिज पुलाखाली नगरसेवक Pandurang Gaikwad यांची अज्ञाताकडून हत्या करण्यात आली. सगळ्यात धक्कादायक प्रकार म्हणजे हल्लेखोरांनी त्यांच्या चेहऱ्यावर तलवारीने वार करून त्यांची हत्या करण्यात आली. रात्री 2 वाजता सुमारास ही हत्या करण्यात आली. परळीमध्ये प्रभागात टँकरने पाणी वाटपाचं काम सुरू असताना पांडुरंग हे कामाची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्याच दरम्यान अज्ञात हल्लेखोरांनी पांडुरंग यांच्यावर हल्ला करत पळ काढला. या हल्ल्यामध्ये पांडुरंग यांच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्या, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. Pandurang Gaikwad हे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे सगळ्यात जवळचे नेते मानले जात आहेत. तर ते नगरसेवकपदी 24 मतांनी आघाडी घेत निवडून आले होते. त्याचमुळे त्यांच्या अशा हत्येने संपूर्ण बीडमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून पांडुरंग यांचे मृतदेह ताब्यात घेतले असून तो पोस्टमार्टमच्या नजीकच रुग्णालयात पाठवण्यात आला. तर पोलीस आता प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.